नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील शासकीय विश्रामगृह येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाची आढावा बैठक संपन्न. सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी उमरखेड येथील शासकीय विश्रामगृह येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश भाऊ कचकलवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीला साप्ताहिक महागाव वार्ता संपादक विजयभाऊ सूर्यवंशी, पत्रकार आदेश बेहरे, पत्रकार समाधान कांबळे, लोकहित लाईव्ह न्यूज संपादक विजय कदम, पत्रकार कैलासभाऊ घुगरे, पत्रकार करणभाऊ भरणे, पत्रकार राजेश कदम, राजहिरा लाईव्ह न्यूज संपादक दिलीप मुनेश्वर, पत्रकार प्रवीण इंगळे, पत्रकार आतिश वटाणे, पत्रकार सिद्धार्थ दिवेकर, पत्रकार परिमल चिंचोलकर, पत्रकार अशोक गायकवाड, पत्रकार शेख मेहबूब, पत्रकार अजित खान, पत्रकार RG Bhalerao हे उपस्थित होते. सर्व पत्रकार बांधवाकडून मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशभाऊ कचकलवार यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.